Sri Swami Samarth. मनाला शांती मिळवण्यासाठी, मनाला शांती मिळवण्यासाठी स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाचा मार्गच सर्वश्रेष्ठ आहे, बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आजचा व्हिडिओ मी संध्याकाळपासून सुरू केलेला आहे, जेव्हा मी तुळशीला दिवा लावला तेव्हा. तर आता ही तुळशीची फांदी पाहू शकता. मी कुठेही व्हिडिओ स्पीडमध्ये केलेला नाही, एकदम जसा व्हिडिओ केलेला आहे तसा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला पण चमत्कार दिसून येईल. या व्हिडिओमध्ये काय चमत्कार घडलेला आहे मला तर माहिती नव्हतं, पण मग मी काय केलं, आदल्या दिवशी शनिवार होता आणि शनिवारच्या दिवशी पौर्णिमा होती, तर मी पौर्णिमाच्या दिवशी केंद्रात गेले होते आणि केंद्रात स्वामी समर्थ महाराजांना भेटायला गेले, स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन आले.
फक्त हेच फांटा इतका हलत आहे ना, केव्हाची हलायला लागलाय बरं का. हे बघा बघा,
आता हे फांदी पाहू शकता किती हलत आहे, किती हलायला लागली, भयानक हलायला लागली, पाहू शकता.
हे काय मोठा चमत्कार आहे बाबा. हे
अक्षरशः पूर्ण तुळशीचं वृक्ष जे आहे ना, कुठलंच पान हलना, काहीच नाही.
बघा, जसं थोडा वेळ कमी होतंय थोडा जास्त, आणि इथं हलवायला काहीच नाही बरं का.
वारं नव्हतं, लिंबाचं झाड आहे, फुलाचं झाड आहे, तिथं बघितलं मी कुठंच एक पान हलत नाही.
पूर्ण तुळशीचे एक पान सुद्धा हलना गेले आणि सारखा हे फांटा हलायला लागलाय सारखा.
आणि ही फांदी हलायला लागली, एकदम वरचा शेंटाच डोलायला लागलाय.
हे बघा,
तर काय झालं, मी दिवा लावले, शुभम करोती म्हणले आणि जेच मी सकाळी आणि संध्याकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुळशीसमोर 11 वेळेस म्हणते.
हे चमत्कारच आहे खरंच, बघू शकता. कमी व्हायलंय पुन्हा हलायला पाहू शकता.
सकाळी झालं आणि मग संध्याकाळी दिवा लावून झाल्याच्या नंतर हे मंत्र म्हणायले डोळे झाकून आणि स्वतःभोवती प्रदक्षिणा घातल्या, डोळे उघडते पाहते तर काय तुळशीचा फांदा आपला डोलायला लागलाय मस्त.
एक सारखा हलायला लागलाय. मी दिवा लावला आणि दिवा लावून झाल्याच्या नंतर दररोज सकाळी तुळशीला पाणी घालून आणि संध्याकाळी दिवा लावल्याच्या नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे मंत्र जप करते, 11 वेळेस तरी म्हणते.
मी एकदम नजर गेली माझी आणि बघितलं तर काय, अरे म्हणलं हे फांदा कसं काय हलायला लागलाय. मग मी पूर्ण तुळस पाहिली, तुळस तर कुठंच हलत नाही, एक पानसुद्धा हलत नाही आणि तिथं हलवायला सुद्धा कोणी नाही, वारं अजिबात वारं नव्हतं, कोणतंच झाडाचं पान हलत नव्हतं.
आणि स्वतःभोवती प्रदक्षिणा बघा किती हलायला लागला. कुठंच एक पान सुद्धा हलना गेले तुळशीचं, पाहू शकता कुठं पान हलायले, वारं नाही, काहीच नाही, कोणतंच पान हलना पाहू शकता तुम्ही.
तुम्ही पाहू शकता पूर्ण तुळस जशाल तशी आहे, एक पानसुद्धा हलना गेले आणि फक्त हे फांदीचा शेंटा जे आहे ना तेच डोलत आहे.
पूर्ण तुळस पहा कुठं हलायले का, आणि हे सारखा फांटा हलायला लागला.
तर याचा चमत्कार फक्त स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार आहे.
हे बघा,
स्वामी महाराजांनी दाखवून दिलेला आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
सारखा हलायला लागलाय बघा.
तुम्ही पाहू शकता किती हलायला लागलाय. आणि मी जसं जसं म्हणायला लागले की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणलं की ते फांटा डोलायला लागलाय. आणि त्या दिवशीपासून शनिवारपासून तर आजपर्यंत मी व्हिडिओ टाकीत आहे तोपर्यंत चालूच आहे. जेव्हा बी मी स्वामी समर्थ महाराजांचं तिथं उभं राहून श्री स्वामी समर्थ असं म्हणलं की ते फांटा लगेच डोलायला लागतो. आणि म्हणलं स्वामी महाराज मला माहिती आहे, मला विश्वास आहे, तुम्ही माझ्यासोबत आहे, तर जास्तीच डोलायला लागतो तो फांदी. मग खरंच खूप मोठा चमत्कार आहे. आणि बऱ्याच जणाला वाटते की देव नाही, देव आपला ऐकत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की आहे, नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. पाहू शकता तुम्ही पण तुमच्या डोळ्याने चमत्कार पहा. मी कुठेही व्हिडिओला स्पीड केलेली नाही.
जिथं मी बोलत आहे तिथं स्पीड केलेली आहे. आणि कसं हलायला लागलंय, कुठं तरी पान हलतोय का बघा. हे देवाचा खूप मोठा चमत्कार आहे. आणि मी रोज सकाळ आणि संध्याकाळ 11-11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत असते. दिवा लावून झाल्याच्या नंतर आणि तुळशीला पाणी घालून झाल्याच्या नंतर. एक दिवसही माझ्या तुळशीला पाणी घालत नाही असं होत नाही. फक्त मी गुरुवार, रविवार आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालत नाही, कारण नियमानुसार गुरुवार, रविवार आणि एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. याचे कारण पण आहेत, तर याचे कारण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. फक्त म्हणलं हा चमत्कार माझ्यासोबत घडून आलेला आहे तर तुम्हाला पण दाखवूया. आणि हा चमत्कार पण कसा आलेला आहे, का आलेला आहे ते पण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला ना मग तुम्हाला पाहायला पण कंटाळा येतो. पण स्वामी समर्थ महाराजांचा हा इतका मोठा चमत्कार आणि मला कधीही वाटलं नाही की स्वामी महाराज मला इतकी मोठी प्रचिती देतील, कारण मी साधी सिंपल तोडकी मोडकी सेवा करीत असते. मला जशी घडन तशी सेवा करते, पण श्रद्धेने करते, मनातून करते. शनिवारच्या दिवशी पौर्णिमा होती आणि मी पौर्णिमेच्या दिवशी केंद्रात गेले होते. आणि काय जाणू मला तर माहीत नाही की त्या दिवशी मला काहीही स्वामीसमोर मागावंसं वाटलं नाही. तर मी कधीही माझ्या स्वतःसाठी मागत नाही, पण ज्यांना मला जे व्यक्ती दुःखात दिसली, माझ्या जवळची म्हणा, मित्रमंडळीतली, तर मी त्यांच्यासाठी मात्र प्रार्थना करायला जात असते. मग त्या दिवशीपासून काय झालेलं आहे नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगते. आवडल्यास शेअर, फॉलो, सबस्क्राईब नक्की करा.